चांदवडमध्ये भव्य रोजगार मेळावा, उत्तर महाराष्ट्रात तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध. चांदवड येथे एक मोठा रोजगार मेळावा भाऊ चौधरी फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आला आहे, ज्यात अनेक कंपन्यांनी सहभाग घेतला आहे आणि विविध पदांसाठी मुलाखती घेतल्या जाणार आहेत. या मेळाव्यात सहभागी झालेल्या तरुणांना रोजगाराच्या चांगल्या संधी उपलब्ध होणार आहेत. सदर मेळाव्यात महाराष्ट्रातील पन्नास राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय नामांकित कंपन्यांचा सहभाग आहे. तसेच नामांकित कंपन्या व नियोक्त्याकडून रिक्त पदे भरण्यात येणार आहेत. रिक्त पदांसाठी पात्रतेप्रमाणे उमेदवारांच्या प्रत्यक्ष मुलाखती घेण्यात येणार आहेत. इयत्ता दहावी बारावी उत्तीर्ण, I T I पदवीधर उमेदवारांनी या सुवर्णसंधीचा लाभ घेण्यासाठी रविवार दिनांक तेवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड मार्केट यार्ड चांदवड नमूद पत्त्यावर उपस्थित राहावे, असे आवाहन भाऊसाहेब चौधरी, शिवसेना सचिव, उत्तर महाराष्ट्र यांच्या वतीने करण्यात आले आहे. रोजगार मेळाव्यासाठी खासदार श्रीकांत शिंदे, उद्योगमंत्री उदय सामंत, शिक्षक मंत्री दाना दादाजी भुसे, जलसंपदा मंत्री गुलाबराव पाटील, आमदार सुहास कांदे उपस्थित राहणार आहेत. अभिषेक भाऊसाहेब चौधरी, युवा सेना राज्य कार्यकारिणी सदस्य, विभागीय निरीक्षक, उत्तर महाराष्ट्र.
शिवसेना आणि युवासेना दिंडोरी लोकसभा आणि चांदवड विधानसभा मतदारसंघातील ज्या अनेक बेरोजगार युवक आहेत, युवती आहेत, कामापासून वंचित आहे, शिक्षण घेतलेलं आहे, अशा अनेक युव युवक युवतींना रोजगार उपलब्ध करून देण्याची संधी युवासेनेच्या वतीने आणि भाऊ चौधरी फाउंडेशनच्या वतीने रविवार दिनांक तेवीस मार्च सकाळी दहा वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथे हा रोजगार मेळावा होणार आहे. खरं तर मागच्या अनेक दिवसापासून जेव्हा आम्ही चांदवड आणि या ग्रामीण भागामध्ये फिरत होतो, अनेक युवक युवती आणि पालक त्या ठिकाणी भेटत होते, सांगत होते की आमच्या मुलांनी शिक्षण घेतलं आहे, शिकले आहेत, उच्च शिक्षण घेतलेलं आहे, पण नोकरी नाही, त्यामुळे आमचे मुलं बेरो बेरोजगार होऊन फिरतायत, तर त्यांच्यासाठी काहीतरी नोकरी व्यवसाय यासाठी उपलब्ध करून द्या, अशी अनेकांनी भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, युवासेनेचे अभिषेक चौधरी असेल, सुनील पाटील असतील, आमचे देवाबापू असतील, शांताराम ठाकरे आहेत, संदीप फुले, आम्ही सगळे एकत्र बसून ह्या कार्यक्रमासाठी काय केलं पाहिजे यासाठी आम्ही तयारी सुरू केली. आणि आम्हाला सांगायला आनंद होतोय की उत्तर महाराष्ट्रामधील सगळ्यात मोठा असा हा रोजगार महारोजगार मेळावा या ठिकाणी चांदवडमध्ये आम्ही घेतोय. ह्या रोजगार मेळाव्यामध्ये जवळजवळ पन्नासपेक्षा जास्त मल्टीनॅशनल कंपनीज, त्यात महिंद्रा महिंद्रा असेल, रिलायन्स असेल, इंडियन ऑइल असेल, त्याच्यानंतर बी व्ही जीसारखी कंपनी जी वर्ल्ड वाईड काम करते, अशा अनेक प प पन्नासपेक्षा जास्त कंपनीज या ठिकाणी आमच्याकडे रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि त्या पन्नास कंपनीच्या माध्यमातून जवळजवळ चार ते पाच हजार मुलांना या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. अगदी दहावी पास झालेल्या मुलाला शिपाईपासून तर मल्टीनॅशनल कंपनीत एक चांगलं पॅकेज मिळेल अशापर्यंत सर्व या रोजगार या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर ह्या भागामध्ये घरेलू कामगार ज्या महिला आहेत त्या कामगारांच्या महिलांचाही अनेक दिवसापासून प्रश्न होता की त्यांना ज्या शासकीय योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचत नव्हत्या, तर त्यांचीसुद्धा त्या ठिकाणी नोंदणी आम्ही करतोय आणि नोंदणी झाल्यानंतर त्यांना सुद्धा त्याचा लाभ देण्यात येईल. बांधकाम कामगार जे आहेत ते सुद्धा ह्या भागामध्ये आहे, त्यांचासुद्धा या ठिकाणी ते त्यांच्या लाभापासून वंचित होते, त्यांचीसुद्धा या ठिकाणी नोंदणी करून त्यांनासुद्धा एक त्या शासनाच्या वतीने जे त्यांचं भांडी असतात ती भांडी वगैरे काय सर्व गोष्टीचं एक पॅकेट, चाळीस एक भांड्यांचं पॅकेट हे त्यांना आपण त्या ठिकाणी देणार आहोत. आणि ह्या कार्यक्रमासाठी युवा युवा सेनेचे आमचे माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब यांनी येण्याचं मान्य केलेलं आहे. त्याचबरोबर या विभागाचे आमचे नेते दादाजी भुसेसाहेब आणि दुसरे या विभागाचे आमचे नेते आणि मंत्री गुलाबराव पाटील साहेब हे सर्व मंडळींनी या कार्यक्रमाला येण्यासाठी होकार दिलेला आहे आणि ही सर्व मंडळी या ठिकाणी त्या कार्यक्रमाला येणार आहेत. त्याबरोबर उद्योग विभागाचे आमचे उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब यांनीसुद्धा या कार्यक्रमाला येण्याचं होकार दिलेला आहे. त्यामुळे ही चार पाच मोठी नेते मंडळी त्या ठिकाणी ह्या चांदवड तालुक्यामध्ये चांदवड गावामध्ये येणार आहे आणि खऱ्या अर्थाने ह्या आमचे जे कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम घेतला आहे त्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप मारण्यासाठी ही सगळी मंडळी या ठिकाणी येणार आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदय ऑनलाईन ह्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी शुभेच्छा देणार आहे. त्यामुळे असा हा एक उत्तर महाराष्ट्रातील आगळावेगळा कार्यक्रम जो कुठे झालेला नाही असा रोजगाराचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून दिला आहे.
आमदा
सर, चांदवड तालुक्यासाठीच हा प्रश्न का तुम्ही निवडला?
नाही, चांदवड हे बघितलं तर हे खानदेशाचं प्रवेशद्वार म्हटलं तर वावगं ठरणार नाही. इथून खऱ्या अर्थाने खानदेश सुरू होतो. नाशिकच्या माणसाला चांदवडला येणं सोपं आहे, येवल्याच्या माणसाला चांदवडला येणं सोपं आहे, कळवण देवळाच्या माणसाला चांदवड हे सोपं आहे. हे एक मध्यवर्ती ठिकाण आहे. जळगाव धुळ्याकडनं काही लोक आहेत त्यांनाही हे ठिकाण ठिकाण आहे. त्यामुळे आणि आमचं नेटिव्ह असल्यामुळे तोही आमचा एक आहे की आम्ही चांदवडकर असल्यामुळे ते ताकाला जायचं भांड्याला पाहिजे असा प्रकार नाही आहे. तर चांदवडकर आणि भूमिपुत्र असल्यामुळे आम्ही ठरवलं की या सर्व लोकांना इथेच बोलूया, त्यामुळे इथे हा कार्यक्रम घेतोय.
राजकीय नेते मंडळी निवडणुकीच्या डोळ्यासमोर ठेवून हे कार्यक्रम करत असतात आणि तुम्ही हा अचानक का ठेवण्यात आला, काय सांगा?
आपल्या सर्वांना माहिती आहे की मी गेले चाळीस ते पन चाळीस वर्ष जवळजवळ शिवसेनेमध्ये मुंबईमध्ये काम करतोय आणि मुंबईमध्ये शिवसेनेचं काम करत असताना कधी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम केलं जात नाही. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आमच्या शाखा ह्या वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास नागरिकांसाठी खुल्या असतात. त्यामुळे ह्या याच्यामध्ये कुठलंही राजकारण किंवा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून असले कार्यक्रम शिवसेना घेत नसते. माननीय मुख्यमंत्री मा, मा, माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सर्व कार्यकर कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना सूचना आहे, जरी निवडणुका झाल्या असल्या तरी शिवसेनेची जी शैली आहे लोकांमध्ये जाणं, लोकांसाठी काम करणं आणि लोकांच्या समस्या जाणून घेणं, ह्या काम आम्ही आमचं अहोरात्र करत असतो.
सर, किती तरुणांना रोजगार मिळेल सा सरासरी?
साधारणतः ह्या सर्व ज्या काही प पन्नास एक मल्टीनॅशनल कंपनीज आहे, ह्या सर्व कंपनीच्या माध्यमातून जवळजवळ चार हजारपेक्षा जास्त मुलांना या ठिकाणी नोकरी या ठिकाणी उपलब्ध होईल आणि त्यांना त्या ठिकाणी इमिजिएट कॉल लेटर देऊन त्यांना त्या सेवेत घेत असल्याचं पत्र त्या जे काही त्या आयोजकांच्या वतीनं त्या ठिकाणी ज्या कंपनीचे अधिकारी उपस्थित ते अधिकारी त्यांना पत्र देतील.
शिक्षणाची काय अट आहे तुमची?
शिक्षण मगाशी मी सांगितलं की बेरोजगार दहावीपासून बेरोजगार चालू होतो तर तो पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत काही लोक बेरोजगार आहेत. ह्या बेरोजगारांची जी मधली आहे, I T आयवाले असतील, काही काही दहावीवाले असतील, काही बारावीवाले असतील, काही बी एस सीवाले असतील, काही डी एड असतील, बी एड असतील किंवा मॅकॅनिकल असतील, ज्या याच्यामध्ये त्याला रोजगार नाही त्या सर्व ठिकाणी त्यांना रोजगार मिळेल.
भाऊ, अगोदर एम्प्लॉयमेंट होतं, आता तुमची जॉब कार्ड ही संकल्पना, याच्या संदर्भात आपण काय सांगाल?
आम्ही जॉब कार्ड ही संकल्पना आम्ही खरं तर मुंबईमध्ये मगाशीच मी सांगितलं की आम्ही मुंबईमध्ये दरवर्षी असे कार्यक्रम मुंबई ठाण्यामध्ये घेत असतो आणि जिल्ह्याच्या इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा जिल्ह्याच्या ठिकाणी घेत असतो. त्यामुळे ह्यावेळेस जॉब कार्ड ही सिस्टम अशी की एखाद्याने एंट्री केली आणि त्याला जॉब मिळाला की त्या जॉब.
Lokmanya twenty four न्यूजसाठी सोमनाथ जाधव, चांदवड.